निवडणुकीत आपला नेता विजयी होण्यासाठी अनेक कार्यकर्ते जीवाचे रान करतात. अशाच एका कार्यकर्त्याने आपला नेता ताई तिसऱ्यांदा विजयी झाल्यानंतर श्रीक्षेत्र उज्जैन येथील महाकालेश्वर भगवान यांना 600 ग्रॅम चांदीचा टोप अर्पण केला आहे. आमदार मोनिकाताई राजळे या शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा विजयी व्हाव्यात यासाठी शेवगाव येथील युवा उद्योजक श्री कुलदीप फडके व मित्रमंडळ यांनी उज्जैन येथील महाकालेश्वर भगवान चरणी नवस केला होता. शेवगाव पाथर्डीच्या कार्यक्षम आमदार मोनिकाताई राजळे या तिसऱ्यांदा निवडून आल्यामुळे शेवगाव येथील श्री महाकाल भक्त कुलदीप फडके यांच्याकडून नवसपूर्ती करण्यासाठी श्री क्षेत्र उज्जैन येथे श्री महाकाल भगवान यांच्या चरणी चांदीचा टोप आमदार मोनिकाताई राजळे यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला असून यावेळेस कुलदीप फडके, महेश फडके, गणेश रांधवणे, उद्देश शिंदे, सौरभ क्षीरसागर, किरण पुरनाळे, अभि कबाडी, सोमनाथ आधाट व सागर फडके मित्रपरिवार उपस्थित होता.